नमस्कार श्रोते हो, आता वेगवेगळ्या विषयांवर आपली चर्चा होणारच आहे. आजचा विषय आहे उंबरठ्यावर पाऊल पडले. हल्ली घराच्या दारांना उंबरठे नसतात, त्यामुळे घरातली वस्तू आपोआप सहजपणे घरंगळताना दिसते, बाहेर जाताना दिसते. हळूहळू घरातल्या वस्तूंप्रमाणे घरातली माणसंही मर्यादा ओलांडायला लागतात, त्यांच्या वागण्याला ताळतंत्र राहत नाही. म्हणून प्रत्येक घराला मर्यादेचा उंबरठा असणं आवश्यक आहे. घराचे दार हे प्रतिष्ठेचं प्रतीक आहे. घरातल्या गोष्टी सहजासहजी बाहेर जाऊ नये, त्याची लोकचर्चा होऊ नये म्हणून दाराच्या चौकटीला उंबरठा असणं ही कल्पनाच अप्रतिम आहे किंवा सुरेख आहे. ही कल्पना शिल्पसम्राट विश्वकर्माची आहे की एखाद्या लाकूड कामगाराची आहे हे मात्र माहीत नाही. कल्पना मात्र छान आहे. उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत बसवलेलं लाकूड जे जाड रुंद गुळगुळीत असतं. औदुंबर किंवा उंबर हा वृक्ष दाहशमक आणि पाण्याने खराब न होणारा असा आहे, म्हणून पूर्वी या उंबराचे खोड घराच्या उंबरठ्यासाठी वापरले जायचे आणि या वृक्षाच्या नावावरून मग उंबरा हे नाव पडलं. औदुंबर या नावाने त्याला धार्मिक प्रतिष्ठानही मिळालं आणि पवित्रही मानलं गेलं. हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. उंबरठ्याच्या बाहेर पडायला सहसा स्त्रिया धजत नसत आणि समजा पडल्यास तर अंधार होण्याच्या आत घरी यावा असा सक्त नियम पूर्वी होता. ज्या घराला उंबरठा नाही त्या घरात सुख कधी नांदत नाही किंवा शांतता नसते, आनंद नसतो. उंबरठ्याची पूर्वी न चुकता पूजा व्हायची. त्यावरती चौकटीवर गणपती बाप्पाचं स्थान असायचं आणि उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला रांगोळी काढलेली असायची. बाहेरचे घरात शिरणारे आपली पादत्राण्या जोडे चपला बाहेर काढून मगच आत यायची. म्हणजे आपला अहंकार, गर्व, इगो सर्व बाहेर ठेवायचे. त्या घरात प्रवेश केला की त्या घरचेच होऊन जायचे आणि बाहेर जाताना ते संस्कार घेऊन बाहेर पडायचे. घराला उंबरठे नसल्यामुळे घरातील नाजूक गोष्टी दरवाजाबाहेर आलेल्या दिसतात, नंतर त्या सार्वजनिक बनतात. उंबरठा म्हणजे मर्यादा आणि तिचेच येथे उल्लंघन होते. हे आपल्या संस्कृतीचे संकेत झुगारलेले दिसतात. दाराचा उंबरठा चौकट सागवानी जरी असली किंवा नसली तरी माणुसकीच्या मानगुटीवर मर्यादेचा उंबरठा निश्चितच हवा.
उंबरठ्याच्या आत अंगणात माणसाचा गहिवर असावा, स्नेहशील पारिजात असावा, अंगणभर प्रसन्नता कशी खुलत राहणारी असावी. मग नववधू जेव्हा उंबरठ्यावरचं माप लवंडत घरात प्रवेशते, किती पवित्र वाटते तेव्हा. उंबरठा तिला मर्यादा सांगतो, मान राखतो, मान सांगतो. या उंबरठ्याच्या बाहेर आल्याशिवाय बाहेरचं जग दिसत नाही, ही गोष्ट खरी आहे. त्याला धैर्य लागतं, पण मर्यादा पाळल्या पाहिजे. जो हे विसरला नाही त्याचे आयुष्य सुंदर होते. उंबरठ्याला लक्ष्मण रेषाही मानले जाते. अपवित्र अमंगल विचारांना उंबरठ्याचे आज स्थान नाही. भ्रष्टाचार, कुमित्र, अभक्ष्यभक्षण यांना स्थान नाही किंवा त्यांना रोखण्याची हिंमत, ताकद या उंबरठ्यात आहे आणि तेच त्याचे मोल आहे. तेव्हा मर्यादा, लक्ष्मण रेषा यांचे भान असू द्या. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.